रामकृष्ण हरी आप्पा, रामकृष्ण हरी. जगद्गुरु संत तुकाराम महाराज पालखी सोहळ्याच्या सोहळ्यामध्ये उपस्थित झालेल्या सर्व ग्रामस्थांचे यवत नागरिकांकडून हार्दिक स्वागत केले जात आहे. जगद्गुरु संत तुकाराम महाराज पालखी रथ या ठिकाणी लावण्यात आलेला आहे. त्या रथाचं दर्शन घेण्यासाठी ग्रामीण भागातील लोकांनी गर्दी केलेली आहे. यवत या ठिकाणी मोठ्या प्रमाणात भाविक भक्तांनी उपस्थिती दर्शवलेली असून जगद्गुरु संत तुकाराम महाराज पालखी रथाचे दर्शन घेत आहेत आणि मंदिरामध्ये दर्शनासाठी जात आहेत. यवत नगरी भक्तिमय वातावरणाने बुडून गेलेली दिसून येत आहे. या ठिकाणी मोठ्या संख्येने भाविक दर्शनासाठी आलेले आहेत आणि जगद्गुरु संत तुकाराम महाराज पालखी सोहळा देहू ते पंढरपूर हा पालखी सोहळा पुणे सोलापूर महामार्गाने मार्गस्थ होत आहे. यवत पंचक्रोशीतील आलेल्या सर्व भाविक भक्तांनी या ठिकाणी पालखी दर्शनासाठी लाईन लावलेली आहे. मोठ्या जगद्गुरु संत तुकाराम महाराज पालखी सोहळा या ठिकाणी. चला, लाईनीला उभं राहिलेल्या सर्व माता बहिणींनी आपल्या दागिन्यांची स्वतः दक्षता घ्यायची आहे. लाईनीमध्ये तुमचे दागिने चोरीला जाण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे या ठिकाणी गर्दीमध्ये आपण आपल्या स्वतः दागिन्यांचे संरक्षण करायचं आहे. चोरापासून सावध राहा. सगळ्यांनी लाईनीमध्ये जाऊन दर्शन घ्यायचंय. लाईनीला गेल्याशिवाय दर्शन मिळणार नाही याची सर्वांनी नोंद घ्या. यवत पंचक्रोशीतील सर्व नागरिकांना नम्र विनंती आहे, लाईनीला लावून दर्शन घ्यायचंय माऊली, गर्दी करायची नाही. चला लाईनीला. यवतगाव या ठिकाणी जगद्गुरु संत तुकाराम महाराज पालखी सोहळा असल्याने पालखी सोहळ्याच्या दर्शनासाठी पंचक्रोशीतील भाविकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केलेली दिसून येत आहे. जन आधार दौंड सर्च करा.
रुद्र सस्ते आणि सायली सस्ते मंडपाच्या वर या, तुमची मम्मी या ठिकाणी वाट पाहते.
नाही आला माऊली.
सर्वांना विनंती आहे, चप्पल बूट बाहेरच काढायचे आहेत. मंदिरात कुणी चप्पल बूट घेऊन जाऊ नका.
जन आधार दौंड, जन आधार दौंड, अनिल गायकवाड. जगद्गुरु संत तुकाराम महाराज पालखी सोहळा या ठिकाणी यवत पंचक्रोशीतील आलेल्या सर्व नागरिकांचे यवत ग्रामस्थांच्या वतीने सहर्ष स्वागत केले जात आहे. पालखी दर्शनासाठी जाण्यासाठी आपल्याला लाईनला लावा. पालखीमध्ये महिलांनी आपल्या दागिने सांभाळायच्यात, दागिन्यांकडे लक्ष द्यायचे, चोरांपासून सावध राहायचे. महिलांना नम्र विनंती आहे, आपल्या मौल्यवान वस्तू सांभाळायच्या आहेत. जगद्गुरु संत तुकाराम महाराज पालखी सोहळ्याच्या दर्शनाला आलेल्या सर्व भाविकांना नम्र विनंती आहे, लाईन मध्ये उभं राहून दर्शन घ्यायचं आहे. सर्व नागरिकांना नम्र विनंती, लाईन मध्ये उभं राहून दर्शन घ्यायचं आहे. रस्त्यामध्ये कोणी उभं राहू नका. काही वेळातच आपल्याला दर्शन होईल याची सर्वांनी दक्षता घ्या. मंदिरामध्ये कीर्तन चालू आहे. जगद्गुरु संत तुकाराम महाराज पालखी मंदिरामध्ये आहे आणि दर्शन घेण्यासाठी आलेल्या सर्व नागरिकांनी लाईनीला उभं राहायचं आहे. रामकृष्ण हरे. माऊली चला, रस्त्यात थांबायचं नाही, पुढे चालत राहायचे. चला माऊली, पुढे चालत राहा. मंदिराच्या समोर उभं राहू नका, पुढे चालत राहा. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी आप्पा, रामकृष्ण हरी. जगद्गुरु संत तुकाराम महाराज पालखी सोहळ्याच्या सोहळ्यामध्ये उपस्थित झालेल्या सर्व ग्रामस्थांचे यवत नागरिकांकडून हार्दिक स्वागत केले जात आहे. तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय.